जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने येलदरी जलाशयात जलसमाधी आंदोलन, जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा व सरकारच्या वेळ काढू धोरणाचा मराठा समाजाकडून निषेध. जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने बुधवार दिनांक 23 जुलै रोजी सकाळी 11 वाजतापासून येलदरी जलाशयात जलसमाधी आंदोलन करण्यात आले. यावेळी महिलांसह नागरिकांची मोठ्या प्रमाणावर जलसमाधी आंदोलनात उपस्थिती होती. अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा व सरकारच्या वेळकाढू धोरणाचा जाहीर निषेध म्हणून जलसमाधी आंदोलन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. मागील 5 दिवसापासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षण व सगोसोयरे अध्यादेश काढावा या मागणीसाठी आमरण उपोषण करत असून अगोदरच मागील अनेक वर्षापासून उपोषणे आंदोलने करून त्यांच्या शरीराची झीज झालेली आहे. त्यांच्या कायदेशीर मागण्यांच्या सरकार मुद्दामहून काही एक विचार करत नसताना दिसत आहे. शिवाय धाराशिव येथे धनंजय पाटील यांच्या उपोषणाकडे देखील दुर्लक्ष करत असल्याने मराठा समाजामध्ये सरकारविरुद्ध प्रचंड रोष निर्माण झालेला असून सरकार जोपर्यंत मराठा समाजाच्या व जरांगे पाटील यांच्या संपूर्ण मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत लोकशाही मार्गाने आंदोलन चालूच राहणार असल्याचे आंदोलकांच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी मराठा समाजाच्या वतीने सरकारने लवकर सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घ्यावी यासह इतर मागण्या करत जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या. यावेळी आंदोलनस्थळी तहसीलदार राजेश सरोदे, नायब तहसीलदार प्रशांत राखे, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांच्यासह घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जालना आंदोलनासाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
पासून संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी आपले उपोषण चालू केलेलं आहे आणि आरक्षणासाठी आपला लढा चालू केलेला आहे. त्या लढ्याला ह्या सरकार गांभीर्याने घेत नसल्यामुळे आज जरांगे पाटलाला पाचवी वेळेस अमर उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आज त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यामुळे आज जिंतूरकरांनी, जिंतूर तालुक्यातील सगळ्या सकल मराठा समाजाने आज हे जल आंदोलन केलेलं आहे. कारण की सरकारला कुठेतरी जाग यावा आणि सरकारनं हे आमचे जे सगळे सोयऱ्याची मागणी आहे आणि मराठ्याला आरक्षणाची मागणी आहे ती पूर्ण करावी, हीच सगळं सरकारला विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवराय. आमचा देव माणूस आज 4 दिवस झाला आरक्षणासाठी बसलाय, तरी त्याच्याकडे कुणी बघत सुद्धा नाही. का सरकार असं करत आहे? आणि शिकलो तरी आम्हाला आरक्षण, शिकलो तरी नोकरी लागत नाही, कोणता जॉब लागत नाही. सरकार असं का करत आहे? आज आम्ही जल आंदोलन केलं आणि या एवढं करून पण आम्ही जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही यापेक्षा काही वेगळं पण करू शकतो. एक मराठा लाख मराठा.
महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा गेल्या अनेक दिवसापासून ओबीसी प्रवर्गातून आपल्याला आरक्षण मिळावं म्हणून बऱ्याच दिवसाचा लढा चालू आहे. जरांगे पाटलाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये अनेकदा वेगवेगळे आंदोलन, वेगवेगळे उपोषण, आमरण उपोषण, साखळी उपोषण, वेगवेगळे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तरी पण हे जे शासन आहे हे शासन मराठा समाजाची दिशाभूल करत आहे आणि जे काही टिकणारं आरक्षण नाही ते आरक्षण मराठाच्या माथी मारत आहे. म्हणून या शासनाला आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की येणारा काळ जो आहे तर हे लोकसभा झाली, आता विधानसभा येणार आहे, म्हणून विधानसभेच्या अगोदर आमचा मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गातून समावेश करावा. सगळ्या सोयऱ्याची ही जी आमची जरांगे पाटलाची मागणी आहे ही 100% त्यांना मान्य करावी आणि या ठिकाणी आमचा लढा असा चालूच राहील. जोपर्यंत शासन आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत संबंध सकल मराठा हा महाराष्ट्रातला या लढा चालू ठेवणार आहे आणि त्याच याचा भाग आहे म्हणून आज इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे. जलभरो आपलं पाण्याचं आंदोलन करण्यात आलं, जलसमाधी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
मध्ये जवळपास बऱ्याच क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतले. ह्या ॲडमिशनमध्ये इतर विद्यार्थ्यांमध्ये आणि आमच्या मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांमध्ये फीसमध्ये काय तफावत आहे हे आमच्या जागरूक नागरिकाला आणि मराठा समाजातील सर्व पालकाला कळलेलं आहे. जे इलेक्शन लोकसभेच्या अगोदर झाले होते आणि जे लोकसभेला घमंडात सर्व राजकीय नेते होते, ज्यांचा दुहेरी आकडा होता, असे दुहेरी आकड्यावरचे नेते आमच्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे एकेरी आकड्यावर येऊन टेपलेले आहेत. अशी माझी सर्व याच्या आंदोलनामार्फत सरकारला इशारा वजा विनंती आहे की आपण जर का मराठा आरक्षणाचा मार्ग योग्य वेळी जर नाही काढला विधानसभेच्या पूर्वी विशेष अधिवेशन घेऊन, तर तुमचा जो आकडा आहे हा सिंगल सुद्धा विधानसभेला राहणार नाही. त्यामुळे आपण मराठा आरक्षणाची आणि मनोज जरांगे पाटील यांना जो 5 वेळेस मराठा आरक्षणासाठी आंदोलन करावं लागत आहे, ते जर आंदोलन जर आपण व्यवस्थित जर वेळेमध्ये त्यांचा जर नाही जर निर्णय घेतला तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू.
मागील अनेक वर्षापासून अनेक तरुणांनी आत्महत्या केल्या, बलिदान दिलं, पण अजूनही मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. मराठा समाजानं काय चूक केलेली आहे? सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा मराठा समाज, आज मराठा समाजातील तरुण 90% मार्क मिळूनही नोकरी वाचून वंचित आहेत, शिक्षणा वाचून वंचित आहेत. आपण जर विचार केला तरुणांचा तर योग्यता असून सुद्धा, गुणवत्ता असून सुद्धा त्यांना नोकरी मिळालेली नाही. मी फडणवीस आणि अजितदादांना सांगू इच्छितो की मराठा समाजाचा अंत पाहू नका. एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार आणि फडणवीस यांचं ऐकू नका तुम्ही. मराठा समाजाला जो काही कायदा आहे, सगळे सोयरे कायदा तुम्ही लागू करा आणि या मराठा आरक्षणाचे तुम्ही हिरो व्हा, अशी मी एकनाथ शिंदे यांना या ठिकाणी विनंती करतो. सर्व समाजाच्या वतीने अजूनही सरकारला विनंती आहे की या समाजाचा अंत पाहू नका. अनेक तरुण मेलेले आहेत आणि आजही अनेक तरुण मारण्याकरता तयार आहेत. या ठिकाणी एक मराठा.